Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, तर आज आपण स्वयंपाकघरात बनवणार आहोत चिकनची खास रेसिपी. चविष्ट, झणझणीत आणि लज्जतदार अशी चिकन सुक्का रेसिपी आज आपण बघणार आहोत. सुगंधी मसाल्याचा वापर आणि हलकासा कोरडेपणा अशी ही पारंपरिक डिश घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे आज आपण सविस्तर बघणार आहोत. फक्त पाच मिनिटांमध्ये जर तुम्हाला चिकन बनवायचं असेल तर ते कसं बनवायचं हे आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. चिकन आपण सर्वप्रथम मॅरिनेट करून घेणार आहोत. अद्रक लसूण पेस्ट, घरगुती मसाला, गरम मसाला आणि चिकन मसाला टाकून आपल्याला हे चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. आणि चिकन मॅरिनेट करताना आपण चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. तीस मिनिटांसाठी चिकन आपण छान मॅरिनेट करून घेणार आहोत. मग एका कढईमध्ये आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये उभा कापलेला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत. पूर्ण आपला कांदा लाल होत नाही तोपर्यंत छान आपल्याला हाय फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कांदा मस्त आपला झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं आहे आणि चिकन आपण सर्व मिक्स करून घेणार आहोत, एकजीव करून घ्यायचं आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हाय फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चिकन शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे. पुन्हा छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे हाय फ्लेमवर. तुम्ही सर्वच प्रकारचे चिकन खाल्लं असणार, पण या पद्धतीने तुम्ही चिकन बनवलं तर चव विसरणार नाही अशी भन्नाट रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही, अतिशय साधा आणि सोपी रेसिपी आहे. चिकन आपलं बऱ्यापैकी शिजलं आहे. अजून आपण दोन ते तीन मिनिट चिकन छान शिजवून घेणार आहोत. चिकन आपलं पूर्णपणे शिजलं आहे. आता आपण त्याच्यावर कोथिंबीर टाकणार आहोत आणि पुन्हा छान एकजीव करून घेणार आहोत. आहे ना एकदम साधी सोपी रेसिपी. तर ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.